shashikant shinde यांची शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी झालेली नियुक्ती ही पक्षाच्या आगामी राजकारणात एक महत्त्वाची मोड ठरू शकते. अनेक वर्षांपासून शरद पवार यांच्या कुटुंबाच्या विश्वासातील आणि सातारा जिल्ह्यातील खंदा नेता म्हणून ओळख असलेले शिंदे पक्षाच्या नव्या युगात मार्गदर्शन करणारे ठरणार आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून पुन्हा एकदा पक्षाच्या मूळ विचारधारेकडे वळण्याचा संकेत या घडामोडीतून मिळतोय. गेल्या काही वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली फूट, विशेष करून ajit pawar यांच्या बंडानंतर शरद पवार यांच्या गटाला संघटनात्मक आणि राजकीय पातळीवर अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं असं बोललं जातंय. शिवाय अशा वेळी शिंदेंच्या रूपाने पक्षाला एक अनुभवी चळवळीतून आलेला नेता मिळतोय, जो रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याच्या तयारीत आहे आणि हाच नेता आता भाकरी फिरवण्याच्या तयारीत आहे असं देखील बोललं जाते. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे shashikant shinde यांच्या हातात देण्यात आली. त्यांच्या नियुक्तीनंतर पक्षाच्या अंतर्गत हालचालींना एक वेगळीच दिशा मिळालेली दिसते. जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर पक्षात नवे नेतृत्व आले असले तरी अजूनही त्यांच्याच कार्यकाळात नियुक्त करण्यात आलेली कार्यकारिणीच कार्यरत आहे. त्यामुळे आता या नव्या नेतृत्वाच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या संघटन रचनेत नेमके काय बदल होतील, कोणाला नव्याने संधी मिळेल आणि कोणाला कार्यकारिणीतून बाहेर पडावं लागेल, याबाबत पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि चर्चा रंगल्यात. शिंदे यांच्या आगमनानंतर पक्षाच्या कार्यपद्धतीत एक स्पष्टपणे कामगिरीवर आधारित मूल्यांकन या तत्वांचं आगमन झाल्याचं जाणवतंय. सध्या हे नवे प्रदेशाध्यक्ष shashikant shinde संपूर्ण महाराष्ट्रभर पक्षाच्या विविध आघाडींसोबत बैठकांचं सत्र सुरू करतायत. या बैठकींमध्ये केवळ औपचारिक चर्चा न होता कार्यपद्धती, पक्षाचं स्थानिक पातळीवरचं बळ, पदाधिकाऱ्यांची कार्यक्षमता आणि जनतेशी असलेला संपर्क अशा विविध बाबींचा सखोल आढावा घेतला जातोय. या बैठकींचा उद्देश केवळ नोंदी घेणे नसून त्यामार्फत कार्यक्षमता सिद्ध करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना पुढील काळात जबाबदाऱ्या देण्याची स्पष्ट तयारी आहे. पक्षासाठी सध्या सर्वात मोठं आव्हान आहे ते म्हणजे संघटनांना नव्या दमाने कार्यक्षम बनवणं आणि त्यासाठी काम करणाऱ्या लोकांची नवी टीम तयार करणं. शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधताना स्पष्ट शब्दात सांगितलं की कोण कोणते काम करत आहे, कुणाचं काम जनहिताच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि कुणाचं केवळ पदावर असणं नुसतं नावापुरतं आहे, ते सर्व बारकाईने तपासलं जातंय. कालच पुण्यामध्ये झालेल्या बैठकीदरम्यान शिंदे यांनी स्पष्ट केलं की पक्षाचे भविष्यातील लढे, आंदोलन आणि धोरणात्मक निर्णय हे केवळ काही नेत्यांच्या भाषणांपुरते मर्यादित राहणार नाहीत. कार्यकारिणीतील प्रत्येक सदस्याने प्रत्येक कृतीद्वारे पक्षाला बळकटी द्यावी लागेल आणि त्यासाठी तयार असलेली टीम पुढे येणार. त्यांच्या नेतृत्वाखालील कार्यकारिणी रस्त्यावर उतरून आवाज उठवणारी असावी, हीच त्यांची प्राथमिकता आहे. त्यामुळे पक्षाच्या नव्या संघटन रचनेत अशाच पदाधिकाऱ्यांना स्थान मिळणार आहे जे फक्त पद भूषवण्यासाठी नव्हे तर काम करण्यासाठी सक्रिय असतील. यासोबतच त्यांनी हे देखील स्पष्ट केलंय की नव्या कार्यकारिणीत येणाऱ्यांना फक्त निष्ठावान असून चालणार नाही, तर कार्यकुशलता, सार्वजनिक सहभाग आणि पक्षाच्या विचारसरणीशी बांधिलकी ही मूल्यमापनाची निकष ठरणार आहेत. शशिकांत शिंदे यांनी युवा कार्यकारिणी संदर्भात घेतलेली भूमिका देखील स्पष्ट आहे. त्यांचं म्हणणं आहे की पक्षात युवांना संधी मिळाली यासाठी युवक प्रदेशाध्यक्ष पदासाठी ठराविक वयोमर्यादा असावी, जेणेकरून नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल आणि युवा नेतृत्व घडवता येईल. हे धोरण पक्षात नव्या उत्साहाची भर घालण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं ठरेल. जुनी मंडळी आणि नव्या पिढीतील कार्यकर्ते यांच्यात एक प्रकारचा समतोल राखून कार्यकारिणीची निर्मिती होईल असा विश्वासही पक्षातील सूत्रांनी व्यक्त केलाय. याच पार्श्वभूमीवर शशिकांत शिंदे यांची कार्यशैली ही केवळ नेतृत्व टिकवण्यासाठी नसेल तर पक्षाचं मूळ बळकटीकरण, जनतेशी थेट संपर्क आणि प्रत्यक्ष कृतीवर आधारित राजकारण निर्माण करण्याच्या दिशेने झुकलेली आहे. त्यांच्या नावाने कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेलं विश्वासाचं वातावरण पाहता नव्या कार्यकारिणीची घोषणा ही पक्षाला नवसंजीवनी देणारी ठरेल अशी आशा अनेक कार्यकर्त्यांमध्ये आहे. जे निष्क्रिय होते त्यांना आता त्यांच्या जागी टिकवण्याचं फारसं कारण राहिलेलं नाहीये, कारण शिंदे यांनी सुरुवातीपासूनच काम करा किंवा जागा सोडा ही भूमिका घेतली आहे. या सगळ्या घडामोडींचा एकत्रित परिणाम म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला नव्यानं आकार दिला जातोय. नव्या नेतृत्वाची पहिली कसोटी म्हणजे संघटन बळकट करणं आणि त्यासाठीच्या तयारीचा भाग म्हणजे ही नवी कार्यकारिणी. ही प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच शिंदे यांच्या नेतृत्वात एक नवा अधिक गतिमान चळवळीतून आलेला आणि पक्षाच्या विचारधारेशी निष्ठावान असा मार्ग उभा राहील असं सूत्रांकडून स्पष्ट होतंय. त्यामुळं पक्षाच्या गाभ्यापासून होणाऱ्या या बदलाची दिशा आणि त्याचे दूरगामी परिणाम काय असतील हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. शरद पवारांच्या पक्षासाठी शशिकांत शिंदे हे ट्रान्झिशन लीडर असू शकतात, जे पक्षाच्या नव्या पिढीकडे नेतृत्व हस्तांतर करताना साधनाचं काम करतील. ते जयंत पाटील यांच्या जागी आलेत, जे स्वतः एक अनुभवी आणि संयमी नेता होते, पण गेल्या काही निवडणुकीतील अपयशानंतर पक्षात नवे नेतृत्व आणण्याची गरज प्रकर्षाने जाणवत होती. शशिकांत शिंदे यांचा स्वाभाविक दृष्टिकोन, ग्रामीण महाराष्ट्राशी असलेलं नातं आणि संघटन बांधणीचा अनुभव, त्यामुळं ते आता पक्षाच्या मूळ जन आंदोलनात्मक स्वरूपाकडे परतण्याचा प्रयत्न करतायत. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाशी संभाव्य एकत्रीकरणाच्या चर्चा अजूनही गुप्तपणे सुरूच आहेत आणि भाजपही त्या घडामोडींवर बारीक लक्ष ठेवू नये. शिंदे यांची राजकीय वाटचाल ही शरद पवारांच्या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या एका कामगार वर्गीय पार्श्वभूमीतून आलेल्या कार्यकर्त्याची आहे.
त्यामुळं त्यांनी आता अध्यक्ष म्हणून पक्षाला राजकीय पुनरुज्जीवन देण्याचं मोठं आव्हान स्वीकारलंय. यामध्ये त्यांना पक्षात एकोपा निर्माण करावा लागेल, युवा पिढीला जोडावं लागेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन जमिनीवर पक्षाचं अस्तित्व सिद्ध करावं लागेल. त्यामुळेच अनेक जाणकारांच्या मते शशिकांत शिंदे केवळ एक चेहरा बदलत नाहीयेत, तर ते शरद पवार गटाच्या आगामी रणनीतीचा केंद्रबिंदू असू शकतात. त्यांच्या कार्यपद्धतीतून आणि निर्णयांमधून हे स्पष्ट होईल की हे नेतृत्व पक्षाच्या राजकारणात केवळ तात्कालिक बदल घडवणार आहे की दीर्घकालीन दिशा निश्चित करणार आहे. एकंदरीतच शिंदे यांची ही नेमणूक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरू शकते. यावर तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांच्या पक्षाचं पुढचं भविष्य आता शशिकांत शिंदेच्या हातात आलंय असं वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.